केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपाई पक्षप्रमुख रामदास आठवले यांच्या येत्या रविवारी आठ डिसेंबर रोजी नाशिकमध्ये आगमनाने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. रिपाईच्या खंबीर यशस्वी साथीने भाजपाने विधानसभेत मोठे यश मिळवल्याने आठवले यांच्या नाशिक दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. नाशिक येथील भुजबळ फार्मजवळ दुपारी बारा वाजता रामदास आठवले यांचे आगमन व स्वागत होणार आहे. तर दुपारी दोन वाजता शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. रिपाई कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना मोठ्या प्रमाणात रिपब्लिकन जनतेने महायुतीला मतदान केले आहे. त्यांच्या विविध विकास कामांची मोठी जबाबदारी वाढली आहे, याची जाणीव सर्व महायुतीच्या लोकप्रतिनिधींना आहे. त्यानुसार विकासाचे धोरण राबविणार असल्याचे सांगितले तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आस्थेने केलेली चौकशी यावरून निश्चितच आठवले साहेबांनी घेतलेला निर्णय हा अभिमानास्पद असल्याचेही सांगत उत्तर महाराष्ट्राच्या विकासासाठी हा स्नेहसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याचेही या पत्रकार परिषदेत उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी सांगितले.
नामदार रामदास आठवले साहेबांचा मला सार्थ अभिमान आहे, माझ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्याचा आणि कार्यकर्त्याचा सार्थ अभिमान आहे. हा एवढा प्रचंड पद्धतीनं जो विजय प्राप्त झालाय, विरोधकांना काही ना काहीतरी बहाणेबाजी करायची असते, कोणावर आणि कोणावर तरी काहीतरी दोषारोप द्यायचे असतात. मी जाहीरपणे सांगेल की उभ्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा एक खासदार असताना तेरा खासदार आले तेव्हा ईव्हीएम मशीन काही खराब होती का नाही, मग ती आताच का आली? नाशिकमध्ये लढणारे व पूर्वमध्ये लढणारे जे होते ते भाजपच्या कमळावर निवडून आले होते, मध्यमध्ये असणारे भाजपच्या कमळावर निवडून दुसऱ्या पक्षात गेलेले आणि पश्चिममध्ये हे तीनही उमेदवार हे नगरसेवक म्हणून आलेले, ते कमळाच्या दिशेने निवडून आले, तेव्हा पण मशीनमध्ये घोळ होता का मग? मग ते कोणत्या पात्रतेने आले? त्यामुळे हे दोष देण्यापेक्षा जय आणि पराजय हा स्वाभिमानाने स्वीकारायचा असतो. सत्ता आल्यानंतर जेवढं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं श्रेय आहे, जेवढी ताकद आहे, त्याचा उपयोग आम्ही सन्माननीय चौदाच्या चौदा आमदाराच्या माध्यमातून झपाट्याने कसा विकास होईल, आगामी सिंहस्थ काळामध्ये नागरिक सुविधा कशा प्राधान्याने प्राप्त होतील, विशेषतः स्लम जे आहे, स्लमचा सर्वे झालेला आहे. अनेक स्लममधून मध्ये अजूनही सर्व्हिस चार्जेस, भूभाडे, घरपट्टी लागलेली नाही, असे अनेक मुद्दे आहेत. जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी ते काम जिद्दीनं करून घेण्याची जबाबदारी मात्र आमची वाढली, कारण जनतेने रिपब्लिकन पक्षाच्या आमच्या नेत्याकडे आमच्याकडे बघून मतदान केलंय आणि याची जाणीव, माझी खात्री आहे, याची जाणीव ही सत्ताधारी महायुतीच्या सर्व आमदारांना, त्यांच्या नेत्यांना जाणीव आहे. मला भाजपचा विशेषतः सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा सार्थ अभिमान आहे. भले सर्व भाजपाच्या पदाधिकारी ज्येष्ठांनी त्यांना माझ्याबद्दल काही सांगितलं चांगलं असावं, परंतु एका जाहीर सभेमध्ये माझ्यासारख्या एक सर्वसामान्य उत्तर महाराष्ट्राच्या प्रमुखाचा आस्थेने विचारपूस करणारा हा पंतप्रधान आहे. तो एका कार्यकर्त्याची एवढ्या आस्थेने काळजी घेतोय. मला विश्वास आहे, मला खात्री आहे की आमच्या आठवले साहेबांनी घेतलेला निर्णय हा अचूक आहे आणि त्याच ताकदीची काळजी घेऊन दत्तक घेतलेले नाशिक सुजलाम सुफलामतेकडे कसं जाईल, दळणवळणाचे साधनं कसे वाढतील, व्यापार उद्योग कसा वाढेल, उद्योगधंदे कसे येतील, अशा पद्धतीनं आम्ही अपेक्षा करतोय. नाशिक ते मुंबई हा एक दोन तासात का होत नाही? जसं कसारा घाट झाल्यानंतर दळणवळणाचं साधन कमी झालं, तो सुद्धा गतिमान होण्यासाठी आम्ही जिद्दीने प्रयत्न करतोय. अशा विविध प्रश्नाला, विविध विषयाला हात घालण्यासाठी स्नेह संवाद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मी उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे की आपण पत्रकार परिषद किंवा स्वागतासाठी न थांबता direct B L V D hotel blanket hall, Londhe मार्ग प्रवेशद्वार, त्र्यंबक रोड, सातपूर पोलीस स्टेशन शेजारी येथे डायरेक्ट एक दीड वाजेच्या आत जाऊन थांबावं. हा कार्यक्रम वेळेतच होणार आहे, कारण यानंतर नामदार आठवले साहेबांना माननीय पंतप्रधानासोबत आठ नऊ वाजेला दुसरा कार्यक्रमाची तयारी, त्यामुळे आपण या, मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. पुनश्च ज्या स्वाभिमानाने, ज्या ताकदीने माझे कार्यक्रम निस्वार्थीपणानं व महाराष्ट्रामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये सामोरे गेलेत, त्या सर्वांचा मला रास्त अभिमान आहे, माझ्या नेत्याचा मला रास्त अभिमान आहे. आपण पण या, बघताय काय, ऐकताय काय, सामील व्हा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी अडीच वाजता सातपूर त्र्यंबक रोड येथील हॉटेल बीएलव्हीडीच्या बँक्वेट हॉलमध्ये रिपाईचा स्नेहसंवाद मेळावा होणार आहे. या मेळाव्यास प्रमुख अतिथी म्हणून अविनाश महातेकर, बाबुराव कदम, सुरेश बारशिंगे, श्रीकांत भालेराव, ॲडव्होकेट बी के बर्वे, अविनाश कांबळे, डॉक्टर संतोष कटारे, राजाभाऊ सरोदे, गौतम सोनवणे, अशोक गायकवाड, सिद्धार्थ कासारे, चंद्रशेखर कांबळे, विजय वाघचौरे, रमेश माकासरे, किरण राजे भोसले आदी मान्यवरांसह रिपाई उत्तर महाराष्ट्र केंद्रीय कमिटीचे प्रमुख पदाधिकारी, उत्तर महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे प्रमुख पदाधिकारी, नाशिक नगर, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या जिल्हा प्रमुखांसह पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्यासह रिपाई कार्यकर्ते या मेळाव्यासाठी तयारी करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.